आज या ठिकाणी पुरंदर तालुक्यामध्ये सर्व संविधानावर प्रेम करणारे विविध सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि संविधानाला मान देणारे राजकीय पक्ष या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी जे देशाचे सर्वोच्च पद आहे न्यायालय, त्या सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश भूषण गवई साहेब यांच्यावर जो राकेश नावाच्या मनुवादी व्यक्तीने जो भ्याड हल्ला केला, त्यांच्यावर बूट फेकण्याचा प्रयत्न केला, या घटनेचा मी सर्वप्रथम निषेध करतो. भारतीय राज्यघटनेमध्ये न्यायव्यवस्थेला, न्यायपालिकेला एक स्वतंत्र असा दर्जा आहे, स्वतंत्र असं महत्व आहे आप्पासाहेब. आणि जिथं न्याय निवाड्याचा कारभार चालतो, जिथं न्याय देण्याचं कार्य चालतं, जे सर्वोच्च न्यायालय म्हणजे या देशामध्ये कोणतीही घटना घडली असेल तर त्याला न्याय कोण देत असेल तर ते न्यायपालिका देते. आणि अशा न्यायपालिकेवर हल्ला करण्याचं धाडस, सामर्थ्य एक ॲडव्होकेट करतो, एक वकील करतो आणि तो सुशिक्षित, त्याला विकृत म्हणून जमणार नाही पवार साहेब, त्याला विकृत म्हणून जमणार नाही. हा मनुवादी विचारसरणीचा माणूस, या माणसाच्या पाठीमाग 110% कुठली तरी शक्ती लपलेली आहे की ज्या शक्तीला संविधान नकोय, ज्या शक्तीला हा देश जो संविधानावर 6742 जाती दादा गुन्ह्या गोविंदाने संविधानाच्या माध्यमातून एकत्र नांदत आहेत, समतेच्या माध्यमातून एकत्र नांदत आहेत, त्यांना हे संविधान नकोय मनुवादी वृत्तीला. म्हणून अशा बुजगावण्यांना पुढे करून, म्हणून अशा बुजगावण्यांना पुढे करून गवई साहेब सारख्या एका सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशावर, म्हणजे हा संविधानावर हल्ला आहे बोंडे साहेब. हा हल्ला एका व्यक्तीवरचा नसून हा हल्ला संविधानावरचा आहे. आणि निश्चितच या संविधानिक हल्ल्याचा जे केलेल्या या मनोविकृत मनोवादी माणसाचा आम्ही जाहीर असा निषेध करतो. दुसरा मुद्दा माझा असा आहे की या व्यक्तीला प्रवृत्त करणारे निश्चितच कोणतरी व्यक्ती आहे. म्हणजे सकाळ झाली तर संध्याकाळ होती, म्हणजे हे षडयंत्र अगोदर कुठेतरी शिजलं असलं पाहिजे ना. गरुड सर हा डेअरिंग कसा करू शकतो? हे सगळं प्री प्लॅनिंग आहे असं आमचं प्रामाणिक मत आहे. आणि या सगळ्या घटनेची चौकशी करून याच्या नेमका मुळाशी कोण आहे, हे निमित्त मात्र आहे. हे बुजगावणं आहे ना, हे निमित्त मात्र आहे. ह्याच्यात निम्म्यापेक्षा जास्त गौऱ्याने दिला गेलेले आहेत. त्याला देवाने आज्ञा दिली म्हणून त्यांनी केलं, पण देवाला मानणारा वर्ग, आम्ही देवाच्या विरोधी आहोत का? तर अजिबात नाही ना. पण हा देश जर संविधानावर चालत असेल तर संविधान हाच आमचा ग्रंथ आहे. बाकी देशासाठी धर्म नाही, देश, धर्म, देव ह्या संकल्पना आम्हालाही मान्य आहेत, परंतु केवळ मनुवादी वृत्तीतून, मनुवादी प्रवृत्तीतून या ज्या नालायक माणसांनी हा जो भ्याड हल्ला केला, या भ्याड हल्ल्याचा मी आमच्या सर्व संघटनांच्या वतीनं आणि जे या मोर्चामध्ये सहभागी झालेत त्या सर्व राजकीय पक्षाच्या वतीनं जाहीर असा निषेध करतो.
भारताचे सर्व न्यायाधीश आदरणीय भूषण साहेब यांच्यावर मध्यंतरी एका विकृत माणसानं जो हल्ला करण्याचा प्रयत्न केला त्याचा निषेध करण्यासाठी आपण सर्वजण एक त्या पद्धतीने उपस्थित आहोत. अगोदरच्यांनी सगळ्यांनी सांगितलं की एक शक्तीमध्ये ती विकृती आहे आणि मनुवादी विकृती ही खऱ्या अर्थानं या भारतामध्ये राबते आणि त्या दृष्टीनं त्या निषेध करण्यासाठी खऱ्या अर्थानं आपण जमलो आहोत. आपल्या भारतामध्ये लोकशाही आहे. लोकशाहीचे मूळ तंत्र काय? समता, समानता आणि एकमेकाच्या बद्दल आदरभाव यांनी खऱ्या अर्थानं लोकशाहीची मुळं प्रस्थापित होतात, रुजतात, फुलतात. परंतु ही लोकशाही धोक्यात आणण्याचं काम काही मंडळी हे करू पाहतायत. मगाशी सांगितलं की हा प्लॅन आहे आणि खऱ्या अर्थानं प्लॅन आहे. या भविष्यामध्ये आपल्याला या पद्धतीनं या लोकशाहीचं रक्षण करण्यासाठी अनेक वेळा आपल्याला निदर्शनं, मोर्चा करावे लागतील अशी भीती निर्माण होते. म्हणून या प्रवृत्तीचा निषेध करण्यासाठी खऱ्या अर्थानं आपण उपस्थित आहोत. मला असं म्हणायचंय की त्या वकिलाचा फक्त सनद रद्द करून चालणार नाही, तर त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा नोंदवावा एवढीच ही मागणी या निमित्तानं करतो. मी व्यक्तीच्या माझ्या वतीनं, त्याचप्रमाणे पुरंदर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं मी या घटनेचा निषेध करतो.
आज आपण इथे सगळे संविधानाला आणि लोकशाहीला मानणारे सर्व पक्षीय आणि सर्व संघटनेचे कार्यकर्ते आलेले आहोत. याचा एक उद्देश आहे की आपले देशाचे सर्वोच्च न्यायालयाचे जे न्यायाधीश आहेत आदरणीय भूषण साहेब यांच्यावरती जो भ्याड हल्ला केलेला आहे, खरं म्हणजे तो भूषण सर यांच्यावरती हल्ला नसून तुमच्या आपल्या सर्वांवरती तो हल्ला आहे. ही लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये आपली सर्वांची लोकशाही, ही घटना आपली आहे, पण ज्यांना हल्ला केला हा मनुवादी विचाराचा व्यक्ती आहे. आणि ही जी प्रवृत्ती आहे मित्रांनो, ही मनुवादी नसती, कुठल्याही दुसऱ्या विचाराची असती तर मी ठाम सांगतो आतापर्यंत देशद्रोहाच्या गुन्ह्याखाली यांना अटक असती, पण केवळ मनुवादी प्रवृत्ती आहे आणि सरकार त्या विचाराचं आहे आणि म्हणून काय काय कारवाई करत नाहीत. आज देशाचे सर्वोच्च न्यायाधीश आहेत, लक्षात घ्या, या लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि अतिशय आदरयुक्त व्यक्तिमत्व आहे. सर्व देशामध्ये त्यांना मानलं जातं, सन्मान केला जातो आणि प्रचंड आदर आहे त्या व्यक्तीबद्दल असा आहे. ते महाराष्ट्राचे भूषण आहेत, आपले सुपुत्र आहेत आणि देशाचे सर्वोच्च न्यायाधीश असताना सुद्धा त्यांच्यावरती हल्ला झालेला आहे. मित्रांनो, एक सांगतो, लोकशाही धोक्यात आहे, ही घटना धोक्यात आहे, हा तुम्हा आपल्या देशाचा अपमान आहे. आम्ही देशाला मानत नाही, लोकशाहीला मानत नाही, लक्षात घ्या. आम्ही म्हणू तो मनुवादी विचार या लोकशाहीपेक्षा श्रेष्ठ आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे आम आदमी पार्टी पुणे जिल्ह्याच्या वतीने मी याचा निषेध करतो. पहिल्यांदा पंजाब सरकारनं आदरणीय भूषण साहेबांच्या विरोधात जे जे म्हणून सोशल मीडियाला पोस्ट टाकल्या चुकीच्या, त्या 100 लोकांवरती पंजाब सरकारने FIR दाखल केला, त्यांनी निषेध केलेला आहे. मी परत एकदा महाराष्ट्र सरकारनं सुद्धा तशी सुदबुद्धी द्यावी आणि जे जे याच्या विरोधात चुकीच्या पोस्ट टाकतात किंवा महाराष्ट्र सरकारनं सुद्धा खऱ्या अर्थानं देशद्रोहाचा गुन्हा ते सुपुत्र आहेत म्हणून दाखल केला पाहिजे आणि ती सुदबुद्धी त्यांना मिळावी एवढीच मी अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा त्यांचा जाहीर निषेध करून थांबतो. जय हिंद, जय भारत.
राकेश कुमार राजेंद्र कुमार यांनी जे कृत्य केलेलं आहे त्या कृत्याविरोधी आम्ही जाहीर निषेध करत आहोत. खऱ्या अर्थानं सांगायचं म्हटलं तर एखाद्या आमच्या मुस्लिम बांधवांनी असेल किंवा एखाद्या अन्य बांधवांनी असेल आणि जर तो बूट भिरकावला असता तर त्याच्यावर नको त्या त्या कारवाया झाल्या असत्या. परंतु हे मनुवाद्य मनुविचाराचं जे राकेश कुमार राजेंद्र कुमार यांनी चक्क भारतीय लोक सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश यांच्यावर बूट भिरकवला, हे अतिशय अवमानकारक घटना घडलेली आहे आणि म्हणून त्या घटनेच्या विरुद्ध निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी पुरंदर तालुक्यातील आम जनतेच्या वतीनं, पुरंदर तालुक्यातील महाविकास आघाडीच्या वतीनं, पुरंदर तालुक्यातील सर्वच विविध संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी जाहीर निषेध करून आम्ही आदरणीय या पोलीस स्टेशनचे प्रमुख PI यांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत.
भारत देशाच्या मुख्य न्यायाधीशावर हल्ला झाला, गवई साहेबांवरती हल्ला झाला, देशाच्या लोकशाहीवरती हल्ला झाला, देशाच्या संविधानावरती हल्ला झाला. अरे राकेश किशोर वकील, अरे भडव्या, तुझी वकिली सुद्धा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या संविधानामुळे चालते आणि मनुवादी विचार डोक्यात घेऊन तो मुख्य न्यायाधीशांवरती हल्ला करतो. माझ्या बांधवांनो, जेव्हापासून हे सरकार या देशामध्ये आलं, मनुवादी विचाराचं या सरकार आलं, तेव्हापासून आपल्या भारत देशामध्ये जातीय दंगली घडल्या. डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांची हत्या करण्यात आली, गोविंद पानसरेंची हत्या करण्यात आली. अरे कुठवर चालायची ही रक्तपात, कुठवर चालायची ही झुंडशाही? पण एवढंच लक्षात ठेव किशोर वकील, हत्या करून विचार कधी संपत नाहीत. हा देश संविधानावरती चालतो, हा देश भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राज्यघटनेवरती चालतो. म्हणून तुझ्यासारख्या नराधमाचा या ठिकाणी तुझा मेंदू हा मनुवादी विचाराचा, किशोर वकील, तुझ्यासारख्या नराधमाचा, तुझ्यासारख्या मनुवादी विचाराच्या मेंदूचा या ठिकाणी मी काळा दगड ठेचून जाहीर निषेध करतो.